कोणाला कळलं असेल ना तर या बख्तियार खिलजीला. बघा, आज आपण सगळे पालक इथे बसलोय. प्रत्येक पालकाची इच्छा असते की आपलं मूल परदेशी जावं, केम्ब्रिज, ऑक्सफर्ड यासारख्या मोठमोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन आपल्या मुलाने शिक्षण घ्यावं, प्रत्येक पालकाची इच्छा असते. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की एक काळ असा होता की आपल्या देशामध्ये 16 देशांपेक्षाही, जगभरातल्या 16 देशांपेक्षाही जास्त देश इथे अध्ययनासाठी म्हणजे शिक्षणासाठी येत होते. का? कारण माहितीये? कारण आपल्या देशामध्ये नालंदा नावाचं विश्वविद्यापीठ एकेकाळी होतं, म्हणजेच नालंदा युनिव्हर्सिटी. आता या नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये काय शिकवलं जायचं, त्यापेक्षा या नालंदा युनिव्हर्सिटीमध्ये काय नाही शिकवलं जायचं असा प्रश्न विचारला तर तो जास्त योग्य ठरणार आहे. सायन्स म्हणू नका, मेडिकल सायन्स म्हणू नका, केमिस्ट्री म्हणू नका, बायोलॉजी म्हणू नका, बॉटनी म्हणू नका, झिओलॉजी म्हणू नका, ॲस्ट्रॉलॉजी म्हणू नका, जिओग्राफी, हिस्ट्री, संस्कृत भाषा, वेदशास्त्र, पुराण, एक ना अनेक हजारपेक्षा जास्त विषय या युनिव्हर्सिटीमध्ये शिकवले जायचे. आणि या हजारपेक्षा जास्त विषयांची पुस्तकं किती होती? मुद्दाम आकडा सांगते, नीट लक्ष देऊ नका. 90 लाखापेक्षा जास्त पुस्तकं असणारी 9 मजल्यांची लायब्ररी या नालंदा विश्वविद्यालयाने जगाला खुली करून दिली होती. कुठे होती युनिव्हर्सिटी? कुठे होती? आपल्या भारतामध्ये. पण पुस्तक वाचून मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कोणाच्याही पुढ्यात नतमस्तक होणार नाही असं एका लेखकाने लिहून ठेवलंय. आणि हे बख्तियार खिलजीला माहित होतं. आणि हिंदुस्थानातली इतकी सगळी मस्तकं जर इतकी पुस्तकं वाचून सुधारली तर आपल्याला हिंदुस्थानावर कधीच आक्रमण करता येणार नाही, आपल्याला हिंदुस्थान लुटता येणार नाही, हे बख्तियार खिलजीला कळलं. आणि त्यामुळे या कपटी माणसाने काय करावं? त्याने ही नालंदा युनिव्हर्सिटी जाळून टाकली, त्याला आग लावली. आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की पुढचे 2.5 ते 3 महिने दिवस रात्र ही अखंड नालंदा युनिव्हर्सिटी जळत होती. आता नालंदा युनिव्हर्सिटी जळत होती म्हणजे काय होत होतं? 9 मजल्यांची इमारत जळत होती का? काय जळत होतं? 90 लाखांपेक्षा जास्त पुस्तकं या युनिव्हर्सिटीमधली जळून खाक झालेली आहेत. त्यामुळे वाचनाने किती क्रांती होते हे या बख्तियार खिलजीला कळलं. पण पुन्हा एकदा त्याच्या दुर्दैवाने आणि आपल्या सुदैवाने आपल्या भारत देशामध्ये कितीतरी क्रांतिकारक पुढे जन्माला आले. मग ते मोगल असू दे किंवा इंग्रज असू दे, सगळ्यांना हकलून देण्यात आपल्याला यश आलेलं आहे. पण हे क्रांतिकारक जन्माला तरी कुठून आले?
तर गुरु गोविंद सिंगांचं चरित्र वाचून, 1857चं स्वातंत्र्य समर वाचून हे क्रांतिकारक आपल्या देशात जन्माला आलेले आहेत.